जे धारातीर्थ गडकोट मोहिमेमध्ये आणतात आपल्या समवेत चार दिवसाची शिदोरी, ते असतात धारकरी. जे संकटकाळी असणाऱ्या एखाद्या भगिनीला किंवा एखाद्या व्यक्तीला त्या काळी मदत करतात, बनतात त्यांचे रक्षणहारी, ते असतात धारकरी. शिवराय आणि भगवा आहेत ज्यांची आन बान आणि शान, गोमाता आणि माता भगिनींचा राखतात नेहमीच सन्मान, ते असतात धारकरी. शिवरायांची शिकवण आणि शिवविचार आणि भिडे गुरुजींची शिस्त हृदयात ठेवून जे वावरतात ते असतात धारकरी. आई वडील असतात ज्यांच्यासाठी सर्वस्व, आई वडील असतात ज्यांच्यासाठी सर्वस्व, हेच आहे शिवरायांच्या धारकऱ्यांचे विश्व, हेच आहे शिवरायांच्या धारकऱ्यांचे विश्व. धारातीर्थ गडकोट मोहिमेमध्ये धारकरी चार दिवस खडतर पाय वाटेने चालत असतात आणि सांजवेळ झाली की त्याच खडतर पाय वाटेवर माथा टेकवून शांतपणे निजून जातात. खर तर ह्या चार दिवसामध्ये ते शिवकाळातील अनुभव घेत असतात. जर एखाद्या धारकरी बंधूचे जेवण जर संपले असेल, त्यांनी आणलेली शिदोरी त्यातलं जेवण जर संपलं असेल तर दुसरा धारकरी बंधू मदतीसाठी तयारच असतो. तो दुसरा धारकरी बंधू आपल्या अन्नातले अन्न त्या धारकरी बंधूला देतो. हीच आहे शिवरायांची शिकवण. सर्वांनी मिळून मिळून मिसळून काम करावे. धारकरी बंधू हे फक्त धारातीर्थ मोहिमेकरताच मर्यादित नसतात बरं का, तर धारकरी बंधू हे गड संवर्धन, गडाची स्वच्छता राखणे किंवा गोमातेच्या गोहत्येविरुद्ध आंदोलन असो त्यात सुद्धा सहभागी होतात, किंवा आपल्या एखाद्या भगिनीवर अत्याचार झाला असेल तर त्याच्या विरोधातलं आंदोलन असेल तर त्यात सुद्धा सहभागी होतात. असे असतात आपले धारकरी बंधू. आणि जर एखादी ताई, एखादी भगिनी जर रात्रीची एकटी घरी चालली असेल आणि नशिबाने त्या रस्त्यामध्ये आपले धारकरी बंधू असतील तर त्यांच्या तोंडात सर्वात पहिले येतं की ताई जय शिवराय, तुम्हाला कुठे सोडायचे आहे का? जय शिवराय ऐकून आम्हा बहिणींना सुद्धा विश्वास बसतो की हा भाऊ नक्कीच आम्हाला घरापर्यंत सुरक्षित सोडेल. खरंच अभिमान वाटतो की धारकरी बंधूंची मी भगिनी आहे. मोहिमेसाठी धारकरी बंधू हे नेहमीच तयार असतात आणि जे करतात स्वराज्याची आणि पंढरीची वारी, जे करतात स्वराज्याची आणि पंढरीची वारी, ते असतात धारकरी.
तर ह्या वर्षीची गडकोट मोहीम, धारातीर्थ गडकोट मोहीम जी आहे ती उमरठ ते श्रीमान रायगड पर्यंत आहे. तर सर्व धारकरी बांधवांना मी एक विनंती करीन की कृपया गुरुजींची व तुमची स्वतःची देखील काळजी घ्या आणि आपापल्या घरी सुरक्षितपणे जा. अरे जगात भारी शिवरायांचे धारकरी. जय शिवराय.